नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण राज्यातील 34 जिल्ह्यातला अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकरी संख्या, याचबरोबर हेक्टरी किती रुपये पीक विमा मिळणार व त्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये वाटप होणार, म्हणजे राज्यातील 34 जिल्ह्यातील एक संपूर्ण पीक विम्याची अपडेट यावर्षीच्या खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 2,31,831 शेतकऱ्यांना वितरण झालं, परंतु आता उर्वरित ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा विमा मिळाला नाही ते शेतकरी 80,445 शेतकऱ्यांना आता वितरण होणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 81,590 शेतकऱ्यांना हा पीक विमा आता मिळणार आहे आणि याच्या अगोदर 3,50,000 शेतकऱ्यांना याचं वितरण झालेलं होतं. तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील 9,625 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. चौथा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 25% अग्रिमनुसार पहिल्या टप्प्यामध्ये 228 शेतकऱ्यांना वितरण झालेलं होतं आणि याच्या व्यतिरिक्त आता पुन्हा 1038 शेतकऱ्यांचे क्लेम पास करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही विमा कंपनीच्या माध्यमातून केली जाणार आहे. मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 3,70,625 शेतकऱ्यांना वितरण करण्यात आलेलं होतं, परंतु आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 3,15,000 पुन्हा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, त्यांचे क्लेम पास करण्यात आलेले आहेत आणि विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, सहावा जिल्हा आहे गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालेलं नव्हतं आणि गोंदिया जिल्ह्यातील आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 916 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या गोंदिया जिल्ह्यातील 916 शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, सातवा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 1,82,534 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं होतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आता 1,43,591 शेतकऱ्यांचे दावे मंजूर करून या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, आठवा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 16,923 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 75,850 शेतकऱ्यांचा क्लेम पास करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटपाची कार्यवाही आता ही पूर्ण केली जाणार आहे. मित्रांनो, नववा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकऱ्यांचे क्लेम पास करून पहिल्या टप्प्यामध्ये वितरण करण्यात आलेलं होतं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 432 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अग्रिमची वाटपाची भरपाई सुरू केली जाणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये वितरण करण्यात आलेलं नव्हतं, परंतु आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये 2,01,258 शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या वाटपाची प्रक्रिया आता विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू केली जाणार आहे. मित्रांनो, 11वा जिल्हा पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 170 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून विमा कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, 12वा जिल्हा रायगड आणि रायगड जिल्ह्यातील 109 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, 13वा जिल्हा वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील 1,65,679 शेतकऱ्यांचे दावे पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, 14वा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2,35,751 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अग्रिमचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, 15वा जिल्हा नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील 4,716 क्लेम पास करण्यात आलेले आहेत आणि या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अग्रिमची भरपाई वाटप केली जाणार आहे. 16वा जिल्हा सांगली आणि सांगली जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 98,372 शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात आलेला होता, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये आता पुन्हा 3,009 शेतकरी पात्र करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा येणार आहे. यामध्ये 17वा जिल्हा यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा देण्यात आलेला होता आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील 3,94,660 शेतकऱ्यांचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 18वा जिल्हा अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकऱ्यांना 25% अग्रिमनुसार पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील 1,15,416 क्लेम पात्र करून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, 19वा जिल्हा गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्याचा विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये या जिल्ह्यामध्ये वितरण खूप कमी प्रमाणामध्ये झालेलं होतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा 4,099 क्लेम शेतकऱ्यांचे पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, 20वा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 4,98,720 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून त्यांना विमा देण्यात आलेला होता, परंतु पुन्हा धाराशिव जिल्ह्यातील 5,49,016 शेतकऱ्यांचे दावे पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, 21वा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्याचा विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये 2,19,535 शेतकरी 25% अग्रिमनुसार 60 महसूल मंडळातील शेतकरी होते, परंतु लातूर जिल्ह्यातील पुन्हा काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण राहिलेलं होतं, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून बहुतांश शेतकरी म्हणजे 4,30,000 16 क्लेम पात्र करून लातूर जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना पुन्हा 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 22वा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 4,41,970 शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला होता. परंतु परभणी जिल्ह्यातील पुन्हा 4,90,486 क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विमा वाटपाची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 17,397 शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत एकही रुपया शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमनुसार एकाही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 4,47,800 हिंगोली जिल्ह्यामध्ये 4,47,832 शेतकऱ्यांना 220 कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो 26वा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं, यांना वितरण पूर्ण झालं. परंतु अकोला जिल्ह्यातील आता पुन्हा काही दावे पात्र करून जवळपास अकोला जिल्ह्यातील 1,00,724 दावे पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना पुन्हा पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 27वा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील 32,031 शेतकरी पात्र आहेत. पुणे जिल्ह्यातील 2,434 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील 4,301 दावे पात्र करण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 461 दावे पात्र करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास नांदेड जिल्ह्यातील शेतकरी आहेत 5 लाख, जवळपास 16 जिल्ह्यात 16 तालुक्यातील आणि 93 महसूल मंडळातील 5 लाख शेतकरी नांदेड जिल्ह्यामध्ये पात्र आहेत आणि 311 कोटी रुपयांचं वितरण सध्या सुरू आहे. याचबरोबर शेवटचा आणि महत्त्वाचा जिल्हा बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 7,70,574 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण सुद्धा पूर्ण झालेलं होतं. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजेच 8,13,659 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या उर्वरित जे काही शेतकरी आहेत, उर्वरित शेतकरी, त्या शेतकऱ्यांना या वाटपाचं प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील आकडेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.